Hello and welcome back to our YouTube channel. तर आज मी तुम्हाला एकटीच दिसतीये आणि आज आहे आठ जानेवारी आणि आठ जानेवारीला सूरजची आणि माझी एंगेजमेंट झालेली. सो आज आमची एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी आहे, पण तुम्हाला सूरज माझ्यासोबत दिसत नाही आहे. ह्याचं कारण असं आहे की सूरज गेला आहे ऑफिसला आणि माझं पण आज ऑफिस आहे. आज दोघांचं पण वर्किंग होतं, त्यामुळे आम्ही असा वेळ काढू नाही शकलो आहे आणि पुढे खूप साऱ्या गोष्टी प्लॅन केलेल्या आहेत, तर त्यामुळे सुट्टीसुद्धा नाही घेऊ शकत आहे. तर या कारणामुळे आम्ही दोघांनी आमचे प्लॅन जे आहेत तेच कंटिन्यू केलेले आहेत. तर सूरज तो ऑफिसला गेला आहे आणि मी सकाळपासून ऑफिसचं काम करत होते आणि आता मी निघाले बाहेर. तर थोड्याच वेळात तुम्हाला समजेल की मी कुठे चालली आणि कोणासोबत जाणार आहे ते, कारण काय रेडी तर मी खूप झाली आहे. ह्याच्यावरून तुम्हाला समजलं असेल की कुठल्या तरी फंक्शनला चालली आहे ते, पण कुठे चालली आहे आणि कोणाचं फंक्शन असणार आहे, कोण कोण भेटणार आहे हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये दिसणार आहे. तर स्टे ट्यून विथ. तर मी आली आहे मम्मीकडे. आता मम्मी पण रेडी झाली आहे. मम्मी, मी आणि दादा आता निघणार आहोत आणि कुठे जाणार होते तुम्हाला थोड्या वेळातच पुढे गेल्यानंतर समजेलच की आम्ही कुठे चाललोय ते. कशी दिसते मम्मी मी? मस्त. <laughs> मम्मी पण मस्त दिसते, छान रेडी झाली मम्मी. मम्मीला मी प्रत्येक वेळेला बोलत असते की तू रेडी हो, नीट हो, अशी हो, तशी हो. आज मम्मीने मला सरप्राईज केलंय स्वतःहून रेडी होऊन. <laughs> मी, मम्मी आणि दादा निघालोय पुण्याला जायला. खूप दिवसांनी असं आम्ही तिघ जणच बाहेर निघालोय ना. लग्नानंतर पहिल्यांदाच, दोन वर्षानंतर पहिल्यांदाच आज आम्ही असे तिघच जण <laughs> बाहेर निघालो एवढ्या लॉंग रूट वरती. नाही तर प्रत्येक वेळेला कोण ना कोणतरी असतो सोबत.
लॉंग रूट वरती चाललोय पण फिरायला चाललेलो नाहीये, फंक्शन साठी चाललोय, फंक्शन साठी चाललोय.
हा, फिरायला दादा फिरायला घेऊन जात नाही आम्हाला. दादा फक्त दादा फक्त त्याच्या मैत्रिणींना फिरायला घेऊन जातो, आम्हाला फिरायला नाही घेऊन जात.
नाहीतर अफवा उडतील की बाबा तू अं, फिरायला चाललाय फॅमिली सोबत आणि आमच्या सोबत जायला नको कुठे, तर त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका.
<laughs> आणि फंक्शन जे आहे ते आहे माझ्या मामाच्या मुलीच्या मुलीचं बर्थडे आहे आणि बारसं आहे.
कोणाची गाडी ते तिकडे भेटू.
सो फर्स्ट बर्थडे आहे तिचा, त्याच्यासाठी आम्ही चाललोय. आणि मी तिच्या डोहाळे जेवणाला सुद्धा गेलेली होते आणि त्याचा व्लॉग सुद्धा बनवलेला होता. तर तो जर तुम्ही नसेल बघितला तर लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देईल, नक्की बघा.
ठीक आहे, मग तुझ्यासाठी घे करून
अँड तिथे गेल्यानंतर आज मम्मीच्या माहेरचं फंक्शन आहे म्हटल्यावरती मम्मीला तिच्या बहिणी, तिचे रिलेटिव्ह, सगळ्या सगळी लोक भेटणार आहेत.
हॅलो, ते मला पाठवते.
सो मम्मी तर खूप खुश असणार आहे ना मम्मी?
कोणाला बघून जास्त खुश होणार? बाळाला. हा, ऍक्च्युली तिथे गेल्यानंतर सगळ्यांचेच, म्हणजे आम्ही खूप सारे बहीण भाऊ, कझिन्स खूप आहेत मला, मावशीची मुलं, मामाची मुलं, मुली, आणि आता प्रत्येक जणांना लहान लहान मुलं झाली आहेत. त्यामुळे मी तर लहान मुलं अजूनपर्यंत बघितली नाही कोणाचीच, तर मी तर फर्स्ट टाइम बघणार आहे. लग्नानंतर माझं फर्स्ट टाइम आता अटेंड करणार आहे फंक्शन.
त्या दिवशी त्या दिवशी प्राची पण आली ना आणि आम्ही हॉटेलवरच होतो, तर तेव्हा पण
सो मावशी, हॅलो.
हॅलो.
सो माझ्या मोठ्या मावशीला आणि मुस्मिताला सुद्धा आम्ही पिक केलंय आता. अँड ह्या माणसामुळे आम्ही लेट झालोय <laughs> आणि आणि आताच खूप शिव्या पण खाऊन झाल्या सगळ्यांच्या.
म्हणजे बघा, पुण्यातली लोक अपेक्षा करतायत की मी चौका चौकांची पण नावं लक्षात ठेवणार. काय
आम्ही भूमकर चौक सांगितलेलं, हिने मुकई चौक. हा.
चल.
बघू,
नाही म्हणजे
चला. हा, नाही येते ग मम्मी.
नाही येत अगं. कुकी कुकी कुणाकडे येत?
चल. कशी आहेस?
छान आहे.
जी बाई आल्या, मस्त दिसतंय. मामी, कसं वाटतंय? एका नातवाचं झालं, आता नातूच.
नातीच.
मी मी बे- तेच पप्पूला बोलले, बाळ किती छान आहे पप्पूचं, मम्मीने सांगितलं मला. पण तो झोपला, मी म्हटलं नंतर बघते.
अगं खूप हे झालंय त्याला. काय झालं माहित का? घरात अं, म्हणजे प्यायची सवय लागली ना त्याला, बाहेर नाही आवडत प्यायला.
हा
असं गडबड गडबड नाही आवडत, शांत वातावरण. त्याला असं मोकळं खेळायची सवय ना, असं त्याला घेतलेलं आवडत नाही, चुरगळलेलं आवडत नाही.
हा, दाखव. हो. <laughs> किती गोड आहे. येईल का माझ्याकडे? येईल का?
येईल येईल, त्याचं काय नाही ग, त्याचं काय नाही, तो सगळ्याकडे जातो.
मान नाही पकडतायत का? मान पकडायची आहे, मान पकडायची आहे.
अजून थोडस एक पाच दहा टक्के, पाच दहा टक्के प- अजून त्यांनी पकडायचे राहील.
ओले ओले ओले, पप्पा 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 पाहिजे, पप्पा पाहिजे. जा जा बाबा जा. हा तो कुठं असेल ते. ए किती गोड आहे रे, किती गोड आहे. हाईट वगैरे मस्त आहे. हॅलो,
हा वा, छान. आता नाचायला दिला स्टेजवर नाचायला. हे लाव ना, असं असं म्युझिक वगैरे लाव ना जरा, म्हणजे ती जराशी हे होईल.
हा म्युझिक थांब ना, त्यांना तेच हे करू.
मस्त दिसते.
ते पुढचे राहिले ना.
हॅलो, कशा आहात?
हॅलो, लावू? मस्त, तुम्ही?
बाबू छान आहे.
छान आहे ना? फर्स्ट टाइम भेटले ना तुम्ही?
हा, मी फर्स्ट टाइम भेटली.
हे बघ इकडे, हे बघ इकडे.
हा मी ते ये ना, केक कापायचं ना, बोलवतो त्यांना तुम्हाला. जा ना वरती, वरती जा ना, वरती जा.
हा इकडे बघा आता. हा एक सेकंड फक्त जवळ. दोघे समोर बघा.
हे आम्हाला पण चारायचंय.
चला जेवायचं, जेवायला चला. मग म्हटलं चालत होतो बापी नंतर येशील ना माझ्या बरोबर करायला. आज बघ होता म्हणून ठेवता आला ना. बघितलं का?
नाही, त्यातलं काय ते
हा.
आता पाहिजे
मामी सून पाहिजे ना पण आपल्याला लवकर पाहिजे ना.
हा मग मग
नाही
मी काय बोललो आम्हा, आता सून आणली, नंतर तुला परत काम करणार, हिला पण काम करायचं. बोललो आता गोव्याला घेऊन जातो दोघींना, येत नाही. मग महाबळेश्वरला चला. आता रिटायरमेंट झाली तुझी, आता नको जायला.
चल, तू कधी म्हणशील तेव्हा.
हा आताच गेलेल्या सेक्रेटरी.
इधर इनका डेट क्या है?
नाही, तिला नाही माहिती.
कोण आहे सेक्रेटरी?
हा
टाइम टेबल कोणाकडे?
तीन चार तारखे बघते तरी बोलते का तरी बघते ती तिकडनं बघ.
उठणार आहे का? कुठून बघतीये?
हे बघ गाडगी गाडगी पूर्ण गौरवचाच डुप्लिकेट आहे की नाही?
ओके, इकडून बघतीये ती.
काहीच फरक नाही जरा पण. चला निघू आम्ही. हा मग
हम्म.
गोवा चौकात.
चलो बाय बाय.
काय देऊ? हे बघ, हे देऊ का? अ मावशी काय करते?
चल ओय.
मावशी, मावशी बघ काय करते. मावशीला बोलवा.
थांबणार ना.
खूप गोड देतोय.
थोडंच दिलं तिला.
हे आता ती शांत झाली आहे ना.
हम्म. हा.
मग घे की,
पुणेरी आहे ती.
घे घे. कोण नाही म्हणते, घे.
ये बाळा
हे बर्डी बघायला की
ती बघूनच घाबरते तुला.
बडी बडी चला.
ते बघ, बाहेर नेऊन बडी दाखवते.
ते बघ मामी वरतून बघतायत.
कुठे?
ते बघ समोर.
अच्छा.
हो का? हम्म.
पूर्ण पैसा आपल्यालाच आहे.
हो का?
ते आपल्या इथंच आहे घरी इथं.
हॅलो.
एक भाकरी खाणार आम्ही होतो.
ओय,
ही गॅलरी
कुठे चालले? कुठे चालले?
मला गॅलरी अजून मोठी करायची आहे, पूर्ण करून घेतलं पाहिजे. आणि यावर्षी मध्ये करून टाकू ते. हा, तेवढंच फक्त. पण म्हणजे आपल्या इथे इकडे आहे ना परेलवरून नाही आली
हो, नाही आली मावशी पण.
गौरव आणि ते चालेल.
ना? हा, लग्न आहे ना त्यांचं तिथं आता.
आणि हे किचन.
मस्त केलं किचन.
आम्ही छान आवरून बसलो असतो ना व्हिडिओ काढणार.
मला विचारलं, ड्रेस घालू का? म्हटलं राहू दे आता, काय रात्रीची आता.
जाऊ दे, चालतं. रात्रीच एवढा लेट झालाय.
सव्वीस जानेवारी I think तीन दिवस सुट्टी आहे ना?
ए, मी नाहीये, मी धुळ्याला चालले.
हा, फ्रायडेला आहे ट्वेंटी सिक्स. हा, तीन दिवस सुट्टी आहे तोपर्यंत बघितलं मी.
ट्वेंटी नाईनला पण काहीतरी
संकष्ट चतुर्थी.
हाय हाय.
त्या तिकडं.
अंशुमंत व्हा, लवकर गोड बातमी द्या.
सो फायनली आता मी पोचले घरी. मम्मीने आणि दादाने मला आता जस्ट ड्रॉप केलं आहे. तर आम्ही गेलेलो पुण्याला आणि माझ्या मामाच्या मुलीचं मुलीचं बारसं आणि बर्थडे होता, तर फर्स्ट बर्थडे होता तिचा. तर birthday celebration खूप छान झालं आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो मामांच्या घरी. तर मम्मीचे अजून एक चुलत भाऊ आहे, त्यांच्या घरी गेलेलो. सो त्यांना भेटून सुद्धा खूप छान वाटलं. आणि आता असं वाटतंय ना की सगळेजण मोठे होत आहेत, सगळ्यांचे म्हणजे मोठे होत आहेत म्हणजे ऑब्व्हियसली लाईफ आहे तर आपण मोठे होणारच आहोत, <laughs> मोठे झालोच आहोत. बट तरीसुद्धा लहानपणापासून त्यांच्यासोबत खेळलो आहे आणि सगळे कझिन्स आणि आता माझे जे कझिन्स आहेत, ज्या मुली आहेत ज्यांची लग्न झाली आहेत, त्यांना बेबीज झाले आहेत, ते बघून पण खूप छान वाटलं. खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. आणि सगळी लहान मुलं छोटी छोटी, <laughs> आता नवीन म्हणजे नवीन पिढी सुरू झाली आहे, सगळी लहान मुलं छोटी छोटी बघून सु खूप मजा आली. मला तर खूप मस्त वाटलं सगळ्यांना भेटून. त्या दिवसानंतर सगळे रिलेटिव्ह भेटले, मावशा भेटल्या, मामी भेटल्या, तर खूप मस्त वाटलं सगळ्यांना भेटून. अशा प्रकारे आजचा व्लॉग मी इथेच संपवते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye, good night and keep smiling.